वृक्षतोड करण्यार्यावर कडक कारवाई करा, मुबीन मुल्ला. नोव्हेंबर डिसेंबर महिन्यातील झालेल्या बेकायदेशीर वृक्षतोडीची चौकशी व्हावी यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस विद्यार्थी संघटनेच्या वतीने जयसिंगपूर मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. जयसिंगपूर परिसरातील अनेक एज्युकेशन सोसायटी, जयसिंगपूर महाविद्यालय, बीडी सभागृहा शेजारी व प्रवेश गेट येथील जवळपास 30 झाडे तोडण्यात आली आहेत. या संदर्भात आंदोलनही करण्यात आले होते. यावर नगरपालिकेने पंचनामाही केला होता. वृक्ष संवर्धन काळाची गरज आहे. झाडे लावा झाडे जगवा यासाठी पालिका ही विशेष मोहीम दरवर्षी राबवत आहे. झाडे तोडणाऱ्या दोषींवर 7 दिवसाच्या आत कारवाई करण्यात यावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस विद्यार्थी संघटनेचे सचिव मुबीन मुल्ला यांनी जयसिंगपूर मुख्याधिकारी यांना दिली आहे. याबाबत संबंधित माहिती घेऊन कारवाई करण्यात येईल असे आश्वासन मुख्याधिकारी यांनी दिले आहे.
राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस संघटनेमार्फत अनधिकृत वृक्षतोड झाली त्याबद्दल त्यांनी निवेदन दिलेलं आहे. मी नुकताच जयसिंगपूर नगरपालिकेचा पदभार स्वीकारलेला आहे. याबाबतची सर्व कागदपत्रे तपासून त्याच्यावर योग्य ती कारवाई करत आहे.